छत्रपती संभाजीनगर पोलीस अधीक्षक पदावर आता डॉक्टर विनयकुमार राठोड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी मावळते पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी त्यांचे स्वागत करत आपल्या अधीक्षक पदाचा पदभार त्यांच्याकडे सोपवला आहे. यावेळी डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये काम करू तसेच गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सदैव तत्पर राहू असा विश्वास देखील व्यक्त केलाय. पाहुयात.
अ, मी आपल्या माध्यमाने अ, सर्व नागरिकांना हे आश्वस्त करू इच्छितो की छत्रपती संभाजीनगर यामध्ये जरी संख्याबळ कमी असेल तरी हा फेनॉमिनन पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात आहे की संख्याबळ जनरली सगळीकडे कमी जास्त असतं. परंतु योग्य प्रकारे जर नियोजन केलं, योग्य पोलीस डिप्लॉयमेंट, मॅनफोर्स डिप्लॉयमेंट केलं तर कुठेही काही अडचण जात नाही. आणि त्या अनुषंगाने जिथे जिथे गरज असेल त्या तिथे त्या ठिकाणी योग्य नियोजन करून लोकांचं अ, आवश्यकतेनुसार, लॉ अँड ऑर्डरच्या आवश्यकतेनुसार, इलेक्शनच्या ड्युटीज व महत्त्वाचे बंदोबस्त असतील त्याप्रमाणे आम्ही योग्य नियोजन करून मॅनपॉवर डिप्लॉयमेंट करू, त्यामुळे काही अडचण येणार नाही.